आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज दर्यापूर मतदारसंघात खल्लार गावात माजी खासदार नवनीत राणा ह्या प्रचाराला गेल्या असता दोन गटांमध्ये अचानक द्वेष निर्माण झाला व दोन्ही समूहातील लोकांनी एकमेकांना खुर्च्या मारून फेकल्या कसेबसे पोलिसांनी संपूर्ण प्रकार नियंत्रणात घेतले पण नवनीत राणा यांना सभा सोडून माघार जावे लागले पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई